तर आपली वीस दिवसाची मका झाली आहे. ही बघा, आळी हो राहिली, दिसू राहिली, चांगली मोठी झाली आहे. तर हिच्यासाठी फवारणीसाठी ना आपण आहे ना एम पंचेचाळीस फ्युटेन आणि मॅग्नेशियम सल्फेट चिलेटेड याचं कॉम्बिनेशन करून मारणार आहे आपण, जेणेकरून जे पिवळेपणा आहे तो सगळा निघून जाईल. आळी फ्युटेन एक नंबर आहे. प्रोक्लेम म्हणून येतं किंवा फ्युटेन येतं. हे पहा आळी. दोनशे लिटर पाणी करायचं आपल्याला. दोनशेला फ्युटेन टाकायचं आपण. कितीचं हे फ्युजेन शंभर ग्रॅम दोनशेला वापरायचं आहे. दोनशेला अडीचशे एम पंचेचाळीस सिलेटेड झिंक अडीचशे ग्रॅम एवढं वापरायचं आपल्याला दोनशे लिटर पाणी. तसंच दोन दोन सऱ्या घ्यायच्या. पद्धतीने एवढं झालं आहे आपलं. असं तीन तीन सऱ्या घ्यायच्या. एकदम पोग्यामध्ये औषध गेलं पाहिजे. दीड बिघ्याला दोनशे लिटर पाणी वापरायचं. पाणी एकदम असं वल्ल झालं पाहिजे. या पद्धतीने मारायचं, रिझल्ट एक नंबर येते.